उषा बेल वाजवण्यासाठी हात पुढे करणार इतक्यात तिची नजर साईडला पडलेल्या सँडलवर गेली आणि ती लगेचच समजली की नणंद आली आहे. दरवाजा थोडासा ढकलताच उघडला. उषा मनातच चिडली. सासूबाईंना कितीदा सांगितलंय दरवाजा आतून लावून ठेवावा, पण मुलगी आली की सगळं विसरतात. एवढ्या चोरीच्या घटना होत असताना किती निष्काळजीपणा हा. उषा घरात शिरली आणि दरवाजा लावून घेतला. त्या दिवशी तिचा एकादशीचा उपवास होता. सकाळपासून काही न खाल्ल्यामुळे दुपारपर्यंत डोकं दुखायला लागलं होतं. म्हणून ऑफिसमधून अर्धा दिवस सुट्टी घेऊन ती लवकर घरी आली. घरभर नजर टाकली तर सासू कुठेच दिसत नव्हती. पण तिच्या खोलीकडून आवाज येत होता. ती हळूच दाराशी गेली आणि आत डोकावून पाहते तर थक्क झाली. तिची सासू आणि नणंद पूजा पलंगावर बसून होत्या. पलंगावर नवीन साड्या आणि दागिन्यांचे बॉक्स पसरलेले होते. सासू म्हणत होती, पूजा, यातलं तुला आवडेल ते ठेवून घे. तर पूजा कपडे चाळत म्हणाली, आई, या साड्यांमध्ये कोणतीही साडी खास नाहीये. वहिनीची निवड चांगलीच असते, पण या वेळेला काही भारी घेतलं नाही तिने. इतक्यात तिने एका दागिन्यांचा बॉक्स उचलला आणि म्हणाली, हे मी ठेवून घेते, माझ्या साडीसोबत छान दिसेल. सासू सावधगिरीने म्हणाली, ठीक आहे, पण सांभाळून ठेव. मागच्या वेळी घेतलेल्या सेटची साखळी तुटली होती. मी तुझ्या वहिनीला कसंबसं समजावलं की नक्की तिच्याकडूनच तुटून गेलं असावं, नाहीतर मला दंड भरावा लागला असता. सासू पुढे म्हणाली, हे दागिने खरं तर वहिनीला तिच्या भाऊकडून मिळालेत. राखीला खास पाठवले होते. मानावं लागेल त्यांना, सुनेच्या माहेरची लोकं खूपच प्रेमळ आहेत. प्रत्येक सणाला काहीतरी पाठवतात. पूजा हसत म्हणाली, आई, तुम्हीही माझ्यासाठी बनवा ना. नेहमी वहिनीचे दागिने मला देऊन खुश करतेस. कधीतरी मला नवीन दागिनेही विकत घे. सासू हळहळत म्हणाली, माझ्या हातात काय आहे गं? मिळणारी थोडीशी पेन्शन मी तुला देते. बाकी सगळं तुझ्या भाऊ आणि वहिनीच्या हातात आहे. वहिनी का बरं तुझ्यासाठी दागिने घेणार? हे ऐकताच उषा खोलीत शिरली आणि ठाम आवाजात म्हणाली, असं का? म्हणजे या राखीला आम्ही जी पेंडंट दिली होती ते काय आकाशातून पडलं होतं? अचानक तिला पाहून सासू नणंद दोघींचे चेहरे पांढरे पडले. सासू थरथरत म्हणाली, अगं उषा, तू इथे? तुला तर ऑफिसमध्ये असायला हवं होतं. उषा डोळ्यात पाणी आणून म्हणाली, जर मी ऑफिसमध्ये असते तर माझ्या डोळ्यावरचा विश्वासाचा पडदा कधी उठला असता. तुम्हाला आई मानून मी कधी कपाटाला कुलूप लावलं नाही आणि तुम्ही माझ्या विश्वासाचा घात करत आहात. आणि ताई, तुमच्याकडून तर मला अशी अपेक्षा नव्हती. कधी आम्ही तुम्हाला रिकाम्या हाताने परत पाठवलं का? प्रत्येक सणाला तुम्हाला भेटवस्तू दिल्या आहेत.
जर खरंच माझी बरोबरी करायची असेल तर माझ्यासारख्या घरात जन्म घ्या. माझे आईबाबा तुमच्यासारखे गरीब नाहीत. ते मला जितकं देतात त्याहून जास्त आपल्या सुनेलाही देतात. तुमच्या आईने आजवर मला साधीशी साडीही घेतली नाही, विचारलंही नाही. गिफ्टच्या किमतीत नाही तर त्यामागच्या प्रेमात अर्थ दडलेला असतो. पण तुम्हाला हे कसं कळणार? ज्यांची नजर फक्त दागिन्यांवर आणि कपड्यांवर असते त्यांना मनाची सुंदरता दिसणार तरी कशी? लाज वाटत नाही का माझ्या नकळत तुम्ही माझे दागिने, माझे कपडे घेताय ते? आणि तुम्ही ताई, इतक्या बिनधास्तपणे सगळं घेऊन जाता, किंचितही संकोच नाही वाटत तुम्हाला? उषाच्या शब्दांनी खोलीत क्षणभर शांतता पसरली. संकोच वाटत नाही का तुम्हाला? कधी विचार नाही का केला, ज्या दिवशी ही चोरी उघडकीस येईल त्या दिवशी काय होईल? आता मला समजलं की मागच्या वेळेस जेव्हा मी तुमच्या घरी कार्यक्रमाला आलते तेव्हा तुमच्या सासूबाई माझी साडी आणि दागिने एवढ्या बारकाईने का पाहत होत्या. त्यांना कदाचित असं वाटलं असेल की मी तुमचंच घालते. जर माझे कपडे घालायचेच होते तर निदान माझ्याकडे मागून घेऊ शकला असतात. पण अशा चोरीने कपडे दागिने नेण्याचा काय अर्थ? आणि हे तुम्ही दोघं किती दिवसांपासून करताय? माझ्या लग्नानंतरपासून हे सुरू आहे असं वाटतंय. हे ऐकून दोघींची नजर खाली गेली. उषा शांत पण ठाम आवाजात म्हणाली, आजपर्यंत जे झालं ते झालं, पण पुढे असं कधी होऊ नये. तिने स्वतःचे कपडे, दागिने उचलून कपाटात ठेवले आणि कुलूप लावलं. मग नणंदेला उद्देशून म्हणाली, गिफ्ट घ्यायची एवढीच हौस असेल ना तर आधी दुसऱ्यांना द्यायला शिका. मी तुमच्यासाठी किती केलंय हे मला सांगायची गरज नाही, तुम्हाला ठाऊकच आहे. तुमचे नवरे चांगलं कमावतात. तुम्हाला काही हवं असेल तर त्यांना सांगा. पण वारंवार माहेरी हात पसरणं योग्य नाही. सासूबाई, तुम्ही त्यांना समजवायला हवं होतं की त्या जे करत आहेत ते चुकीचं आहे. पण तुम्ही उलट त्यांचाच पक्ष घेतलात. बरं, आणि ताई, तुम्ही म्हणालात आजपर्यंत आम्ही तुमच्यासाठी काही केलं नाही ना, तर पुढेही काही अपेक्षा ठेवू नका. असं म्हणून ती स्वयंपाकघरात चहा बनवायला गेली. मन मात्र जखमी झालेलं होतं. विश्वासघातामुळे डोकं दुखत होतं. पण म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. खरंच आज सत्य उघड झालं हे बरं झालं. नाहीतर किती दिवस आई मुलगी पाठीमागे हे सगळं करत राहिल्या असत्या आणि तिला हे कधी कळलंच नसतं. छोटंसं नुकसान झालं ते झालं, पण मोठं नुकसान होण्यापूर्वीच त्यांचं कृत्य उघडकीस आलं. मात्र या घटनेने सासू आणि नणंद यांच्यावर ती पुन्हा कधीही मनापासून विश्वास ठेवू शकेल असं वाटत नव्हतं. आता कुठलीही सफाई, कुठलीही माफी या नात्यात निर्माण झालेली ही गाठ काढू शकणार नव्हती.
तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.